माननीय राष्ट्रीय हरित लवाद पश्चिम विभाग बेंच पुणे यांनी सांगली मिरज व कुपवाड महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनाच्या कालबद्ध कृती आराखड्याचा प्रगतीचा आढावा घेण्यासाठी गठीत केलेल्या उच्चस्तरीय नियंत्रण समितीच्या विसाव्या बैठकीचं नियोजन सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये करण्यात आलं होतं. पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या अध्यक्षतेखाली सांगली आयुक्त मुख्यालय येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीमध्ये माननीय विभागीय आयुक्त यांच्या समवेत माननीय डॉक्टर राजा दयानिधी जिल्हाधिकारी सांगली, माननीय श्री शुभम गुप्ता आयुक्त सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे sub regional officer doctor V V Killedar, Walchand कॉलेजचे प्रोफेसर प्रताप सोनवणे, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे आणि पर्यावरण अभियंता अजित गुजराती उपस्थित होते. या बैठकीमध्ये एन जी टीने दिलेल्या सूचनेप्रमाणे मुद्देनिहाय घनकचरा प्रकल्पाबाबत आढावा घेण्यात आला. साधारणपणे अकरा मुद्देबाबत चर्चा करण्यात आली आहे. जुन्या साठवलेल्या कचऱ्यावर कशा प्रकारे प्रक्रिया करण्यात येते, तसेच दैनंदिन गोळा होणाऱ्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्याकरिता कोणत्या यंत्रसामुग्री आहेत याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. माननीय विभागीय आयुक्त यांनी कचऱ्याचं वर्गीकरण करण्याबाबत सक्त सूचना दिल्या आहेत. घरातून गोळा होणारा कचरा हा शंभर टक्के वर्गीकरण करूनच घेण्याबाबत सूचना यावेळी दिल्या आहेत. बांधकाम, राडारोडा व शहरी नाला याबद्दल देखील सविस्तर प्रकल्प अहवाल बनवण्यात येतात. याबद्दल माननीय उपायुक्त श्री साबळे यांनी विभागीय आयुक्त सो यांना माहिती दिली. बांधकाम, राडारोडा प्रक्रिया प्रकल्प लवकरात लवकर कार्यान्वित करण्याबाबत विभागीय आयुक्त यांनी सूचना दिल्या. तसेच शहरात रस्त्यालगतच्या कचरा वेळोवेळी उचलणं आणि बाजारपेठेचा कचरा आणि कमर्शियल एरियामधला कचरा हा दैनंदिन गोळा करण्याबाबत सूचना दिल्या. सिंगल यूज प्लास्टिक बंदी याबाबतही प्लास्टिकचे उत्पादन करणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत एम पी सी बीला सूचना देण्यात आल्या. तसेच सिंगल यूज प्लास्टिकचे विक्री करणाऱ्या आस्थापनांवर दंडात्मक कारवाई करण्याबाबत सक्त सूचना देण्यात आल्या. वरीलप्रमाणे बैठकीत निर्णय घेतले आहेत, अशी माहिती पर्यावरण अभियंता अजित गुजराती यांनी दिली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.